नमस्कार फ्रेंड, हॅलो, कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त असाल, मजेत असाल. मीही छान आहे.
हॅलो.
<laughs> तर आता रोजच्या कामाला सुरुवात झाली. मी शिवते पेशवाई साडी. 2 वर्षाच्या मुलीची आहे साडी ही. तर जुनीच साडी दिली त्यांनी. घरी नसलेली, यूज केलेली साडी असते ना, ती साडी देतात आणि शिवून नेते साडी.
मग पण ती जुनी आहे.
हां, जुनी दिसते ना जरा. तर चालू आहे माझं जोडायचं काम आता हे. तर तुम्ही कसे आहात सर्वजण सांगा बरं. पदर लावायचं चालू आहे आता ही. कसं आहे, काम करावं लागतंय का आराम हराम आहे पोटा पाण्यासाठी. आजकाल बसून राहणं म्हणजे खूप अवघड आहे म्हणावं लागेल.
पण उद्या दिंडी येणार आहे.
उद्या येणार आहे का परवा येणार आहे काय माहीत नाही.
आणि ही बाया पण झाडायला लागल्यात ग्राउंडमध्ये.
हां, ग्राउंडमध्ये झाडायला लागले ते. आणि माहेरी जाऊन आले मी. भावाचं जरा मॅटर झालता, प्रॉब्लेम झालता, त्याच्यामुळं.
ही तर खूप असलेला चाकू.
हो, चाकू खूप बसला होता, ब्लडिंग झालतं सगळं, त्याच्यामुळं बघायला गेलते मी. आणि आता जेवण वगैरे केलं मी आणि
आणि सुरू केलं काम.
आणि माझं माझं काम सुरू केलं. तसं तर सकाळपासून सुरू आहे माझं काम. आवडतं मला साड्या शिवायला.
पण थोडं नाही आवडत.
मग किती?
थोडं.
थोडं नाही आवडत. आवडतं मला साड्या शिवायला आणि पैसे येतात, चार पैसे आले म्हणजे खर्चायलाही होतं. नवऱ्याच्या जीवावर कवर खावा बसून. आता गरज आहे बसून खायची मला, तर मी बसून खात नाही, काम करते. आराम हराम है, काम करणं फार गरजेचं आहे म्हणावं लागेल. आणि ही इथलीच आहे.
आता ही मेहंदी आहे.
आणि ग्रामीण खेडेगावचे कसे असतात, खेडेगावचे जास्त करून मला साड्या शिवायला येतात. इथल्या सिटीमधले जास्त करून नाहीत येत, थोड्याफार प्रमाणात येतात, पण जास्त तर ग्रामीण भागातले येतात. कारण ग्रामीण भागातल्या महिला आहेत ना, त्या त्या रानात कामाला जाते, त्याच्यामुळे त्यांच्याकडे मसनी भलेही असतील पण त्यांना टाईम भेटत नसेल कदाचित कपडे शिवायला, त्याच्यामुळं माझ्याकडे येते. आणि तालुक्याच ठिकाणी शिवायचं म्हणलं की सगळ्यांना कसं वाटतं, लय भारी शिवतेत बाबा, चला शिवून न्यावं, असंही वाटतं. हाही एक उद्देश असतो. दुसरा उद्देश म्हणजे त्यांना टाईमही भेटत नसतो, त्याच्यामुळे इथून शिवून नेतात ओळखीचे वगैरे, स्टेटस वगैरे ठेवला की ज्यांना ज्यांना माहीत आहे. पहिल्या 2 वर्षाची असताना पिऊ मी काय केलं होतं, पॉम्पलेट छापले होते आम्ही, नऊवारी साडी शिवून मिळेल म्हणून असं पॉम्पलेट आहे. तर ते पॉम्पलेट घेऊन मी 2 वर्षाची असताना घरोघरी, हां, घरोघरी जायची हिला काकाला घेऊन आणि ते पॉम्पलेट चिटकवायचे शाळेवर आणि घरोघरी नेऊन माहिती द्यायची की आम्ही साड्या शिवतो बाबा, नवीनच आम्ही सुरू केले, येत्यात साड्या बऱ्यापैकी.
हा, ती जिल्हा परिषदच्या तिथं छापलेलं
असं घरी घरी जायचं, माहिती द्यायची. मग त्याच्यानंतर हळूहळू कस्टमर येते असं माहिती पडल्यानंतर. तर तुम्ही कोणीही कपडे शिवत असाल तर तुम्ही हे असंच करा, माहिती सांगा त्यांना आपण कपडे शिवतो बाबा, आपली कला दुसऱ्यांपर्यंत पोहोचायला पाहिजे.
पाहिजे.
हां, मार्केटिंग करा थोड्या थोड्या हळूहळू, तुम्ही जसं सांगाल तसं. परत हे जे पप्पा पण आहेत ते पण सांगायचे, स्टेटस ठेवायचे
पण खताच्या कामावर काम कर.
फेसबुकला, व्हॉट्सअपला स्टेटस ठेवलं की मग माहिती पडतं सर्वांना की आपण या या पद्धतीचं काम अशा प्रकारे करतो, या या म्हणजे ह्या या प्रकारची क्वालिटी देतो, कसली आहे बाबा साडी ही. आपल्या ग्रामीण भागात तर साड्या काय एवढं काय माहीत नसतंय. आता बऱ्याचपैकी मोबाईलमुळं माहीत झालं आहे सर्वांना की शाही मस्तानी, राजलक्ष्मी, ब्राह्मणी, पेशवाई, काष्टा साडी असते म्हणून.
मम्मी कपडे शिवते म्हणून,
बऱ्याचपैकी रेडीमेड साड्या आहेत ना, गबस रेडीमेड साड्या आहेत ना, त्या काय पायातनं सगळं पाय दिसतात खालून आणि 4-5च निरे येतात आणि डिझाईन वगैरे ब्लाऊजला काही नसते, एकदम फुगार फुगार साडी असते, एकदम 4-5 निरे येतात आणि सगळे पाय दिसतात खालून, मग चांगलं वाटत, चांगलं दिसत नाही रेडीमेड साडी.
मम्मी कपडे शिवते म्हणून.
मग शिवून घेतलेली साडी अतिशय सुंदर दिसते, त्याच्यामुळं सर्वजण शिवून येतात. आणि अशीही काटापदराच्या साड्या घरात कोणी घालत नाहीत, त्याच्यामुळे 1-2 वेळेस म्हणजे 4-5 वेळा घातलं की देतात टाकून, त्याच्यामुळं मग ती आणखीन यूज होते लहान लेकरांसाठी. वेगवेगळ्या प्रकारचे फ्रॉक शिवून नेते, फ्रॉक शिवली मी काल, फ्रॉक शिवून नेते, साड्या शिवून नेतेत, काय परकर पोलकं शिवून नेतेत. अशा जुन्या साड्यापासून सर्व काही बनतं.
हम्म.
तर अशी ही साड्याची मी मार्केटिंग केली ती पिऊ लहान असताना, 2 वर्षाची असताना, हां 2 का 1.5च वर्षाची होती, एवढं काय आठवत नाही, 1.5-2 वर्षाची होती.
मी लहान असताना.
घरोघरी जायचे, पॉम्पलेट द्यायचे, एक हातात पिशवी असायची, ती शिवलेली साडीही असायची त्या पिशवीमध्ये, पॉम्पलेट पण असायचं आणि काकालाही नसायची, कारण चलत नसायची, लांब लांब जावं लागायचं. ते पॉम्पलेट द्यायची, साडी द्यायची, माहिती सांगायची, चांगल्या अतिशय उत्तम प्रकारे पटवून द्यायचं त्यांना की साडी 3 वर्षे घालता येते, तुम्ही ही शिवलेली, शिवून घेतलेली, आणि तुमच्या घरात पडून असते साड्या अशा, पण टाकून देण्यापेक्षा आपलं शिवून घ्या म्हणायचं. आणि रेडीमेड साड्या तर. हाय फ्रेंड, बाही बनवली मी आता, बाही रेडी झाली. बाही जास्त लांब होईल म्हणून मी काय केलं, याच्यावरूनच जे चुन्या बनवल्यात ना त्याच्यावरूनच ही लेस लावून टाकली, म्हणजे छान दिसेल असं केलं हे. आता ब्लाऊज शिवायला लागले छोट्या मुलीचा, 2 वर्षाचा, साडीवरचा. मग अशी साडी शिवली मी, तुम्हाला दाखवते. मस्त आली साडी.
पेशवाई साडी, शाही मस्तानी साडी जास्त करून शिवतात, पण त्यांनी पेशवाई सांगितली कारण लहान ती मोठी होईल म्हणून सांगितलं त्यांनी. थोडी 3 इंचाने मोठी शिवायची म्हणजे 3 वर्ष घालता येते साडी. बघा मस्त आली घोळदार साडी. साडी शिवायला आवडते हे असं अशा पद्धतीनं. आणि हा आहे सिंगल कास्टा. डबल कास्टाही शिवू शकतो आपण. डबल कास्टा पण खूप छान दिसतो आणि सिंगल कास्टा पण छान दिसतो. दोन्ही कास्टी छान दिसतात. जसं म्हणजे कस्टमरच्या चॉईसनुसार एक सिंगल कास्टा किंवा डबल कास्टा जसं सांगेल तसं ऑर्डरनुसार आपण शिवून द्यायची. आणि हा आहे कमरपटा. हा पण अतिशय सुंदर आलेला आहे कमरपटा. आज ही एक पिवला शिवली होती याच्या आधी आणि ही सेकंड असेल साडी. त्याच्यानंतर कोणी पेशवाई साडी शिवायला सांगितलीच नव्हती. सर्वांनी शाही मस्तानीच साडी शिवली होती. सर्वांनी जेवढे मी फोटो टाकले तेवढे. जे पिऊच्या अंगावर साड्या आहेत त्या सगळ्या कस्टमरच्या साड्या. तिला फक्त पिवळी आणि रेड कलरची दोनच साड्या शिवल्या होत्या. त्याही दुसऱ्यांनी नेली. रेड कलरची साडी पण दुसऱ्यांनी नेली, तिच्या मावशीच्या पुरीला देऊन टाकली. बघा हे असं असं निऱ्या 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 येतात. बघा छान शिवली साडी. आणि हा पदर असा इथं मी इथं काठ लावलेत ह्याला पण. तर ब्लाऊज शिवते, ब्लाऊज आणि साडी मस्त दिसतात. असं येणार असं हे असं येतं याच्यावर. जुनी साडी पण छान लुक आला ह्या साडीला. आता ब्लाऊज शिवून टाकते बरोबर. लई उशिराने बसली होती, दुपारच होती म्हणायचं बसायला मला मशीनवर. लवकर बसत नाही कारण पिऊची शाळा पण असते, सोडायला आणायला जावं लागतं, त्यामुळं उशीर होतो. आणि कालची फ्रॉक दाखवते. कालच्या फ्रॉकीचा मी व्हिडिओ केला आहे पण टाकायचा पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आहे ती. हे बघा, हे पण छान आहे, साडीचंच आहे फ्रॉक. आता पिऊ पण म्हणते मला पण शिव मम्मी साडी ही फ्रॉक. साड्या आहेत तिला भरपूर. बॉक्स प्लेट टाकली, बंद टाकलेत पाठीमागं, हुक लावायचं इथं, त्याला अस्तर जोडलंय मी वरच्या साईडनं. मस्त आहे हे पण. आणखीन एक फ्रॉक आणि एक परकर पोलकं दोन शिवायचे. अजून एक 10 वर्षाच्या मुलीचा एक साडी शिवायची.
आता मी ब्लाऊज शिवते. कसं शिवत असताना व्हिडिओ काढला ना, व्हिडिओ खूप मोठा होतो आणि मोठा व्हिडिओ असले की लोक बघत नाहीत. छोटे छोटे व्हिडिओ छोटे छोटे व्हिडिओ बघायला आवडतात लोकांना. लोकांना टाईमही तेवढा नसतो लॉंग लॉंग व्हिडिओ बघायला, त्याच्यामुळे छोटे छोटे व्हिडिओ बघतात. त्याच्यामुळे मी पण जास्त करून शिवलेले हे असं शिवणकाम करताना व्हिडिओ अपलोड करत नाही किंवा शूटही करत नाही. डायरेक्ट रेडी झाल्यानंतर मी दाखवते तुम्हाला. जास्त होतो व्हिडिओ, मोठा होतो, मोठा 20-30 मिनिटाचा होतो मग व्हिडिओ. त्याच्यामुळं कोणी लोक बघत नाहीत एवढा मोठा व्हिडिओ. एक लई झालं 8, 7, 10 मिनिटाचा, 15 मिनिटाचा. आजकाल तर शॉर्टचाच जमाना चालू आहे, शॉर्टच जास्त बघतात. त्याच्यामुळं जास्त मी मशीनवर बसलेले व्हिडिओ नाही टाकलेले, डायरेक्ट शिवून. त्याच्यामुळे टाईमही जातो, मग माझं शिवण राहते पाठीमागं. त्याच्यामुळे बरोबर बरोबर शिवायचं आधी, मग व्हिडिओ अपलोड करते. असं असं करत असते. पिवडी आता आमची पिऊ झोपली आता. लाईट पण आली बघा, लाईट गेली होती इतक्या वेळ. कसा प्रकाश पडला आता मोबाईलमध्ये. ओहो, लय मोठा प्रकाश झाला मोबाईलमध्ये. हा ब्लाऊज छोट्या मुलींचा आहे, तर इथे एक टक्स घेते, इथे एक टक्स, वन टक्सचा शिवते मी ब्लाऊज. वेगळ्या पद्धतीने काही शिवत नाही, वन टक्सचा शिवते, मग भारी दिसतंय मग लहान मुलींना.